चलो चलो, बस. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
बस.
अ, बोला, काय प्रॉब्लेम?
काय नाही डॉक्टर साहेब, अं, थोडंसं मोठा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आम्ही तुमच्याकडं आलो.
हा, मग मी प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला बसलोय ना.
आमचं आहे ना सर, आम्ही सेक्स करतो, ती बायको आहे माझी, आम्ही सेक्स करतो पण अशी तृप्त नाही होत.
हां. अच्छा. नाही.
हम्म.
अ, नेमकं काय, कशामुळे?
त्याचं उठतच नाही मग नंतर.
अ,
जेव्हा माझा मूड होतो ना तेव्हा त्याचं उठत नाही असं.
अच्छा, ही अडचण आहे का तुमची?
तसं नाही डॉक्टर, तुम्हाला मी सांगतो, ती अडचण नाही. कसं आहे माहिती आहे का, मा जर माझं झालं ना तर तिचं होत नाही,
हं, हं.
हम्म.
तिचं मन भरत नाही, आणि मा माझं वकून देतं असं आहे.
आधीच?
आणि हा, आणि जेव्हा तिचं वखत तेव्हा मा वखत नाही.
हां. अरे बापरे, मग आता इथे खूप अ, भयानक अडचण आहे.
भयानक म्हणजे डॉक्टर तुम्हाला सांगतो, मला एकदा म्हणे, मग दोष कोणाचे तेच मला कळत नाही.
अ, आता नेमकं असं आहे ना, अ, तुमचा टायमिंग कसा आहे, किती वाजता करता?
अनलिमिटेड, अनलिमिटेड,
हां, नाही नाही, किती वाजता तुम्ही सुरू होता, काय असं?
काहीच नाही असं,
काहीच नाही.
कधी बी चोवीस तासात कधी बी, जेव्हा जेव्हा तुम्हाला बोललो टायवरला रेंज येईल ना,
कधी बी? हां, म्हणजे असं सकाळ दुपार कधी पण?
टाईम फिक्सच नाही, दोघंच राहतो आम्ही, मोकळेच राहतो आम्ही.
काहीच करत नाही बाकीचं का? हां
असं काही नाही,
नाही नाही,
हां.
साडे दहाच्या नंतर मग दहा ते रात्री तीन वाजेपर्यंत कधी एनी टाइम. हा, आणि सकाळी उठल्या उठल्या साडेपाच ते साडेसहा.
हं. पण सकाळी व्यवस्थित व्हायला पाहिजे.
नाही होत ना. आणि त्यांनी लग्न तर काय केलं मग, असं बॅलन्स इनबॅलन्स होऊन जात होतं कायला मग.
अ, म्हणजे आधीपासून आहे की अडचण?
पहिल्या दिवसापासूनच
नाही, लग्नाच्या आधी कधी केलंय का?
हो साहेब, काय बोलताय तुम्ही?
होतं ना, मी केलं होतं लग्नाच्या आधी ना, एक बाई होती.
हा का? अच्छा.
हम्म. तर तिला नव्हता काही प्रॉब्लेम.
नाही. अ, तिला किती वेळेस करायची?
तिला सहा.
सहा वेळेस दिवसातून?
हो, रात्रीला.
रात्रीतून सहा वेळेस?
हा, मग तिच्या नवऱ्याला एकदा सहा वाजता दारू पाजली का मग मी हिला पाजायचो.
अच्छा. हा का? अ, तुम्हाला कधीपासून अडचण आहे?
मला का म्हणजे
सांगतो लग्नाच्या आधी सांगून दे बिनधास्त, काय नको लाजू.
माझे होते तीन लफडे लग्नाच्या आधी.
तीन होते.
हा,
मग तुम्ही तिघांबरोबर करायचे का?
एका संग सकाळी, एका संग दुपारी आणि एका संग रात्री.
अच्छा, तीन टाइम.
तीन टाइम
मग तुम्ही पहाटे नव्हते करत का?
पहाटे घरचे राहायचे ना, पहाटे कसं काय करता येईल?
घरच्यांचा कार्यक्रम चालू असेल ना पाठी,
अच्छा.
मग
पण मग आता त्याला तर अ, तुम्हाला काही अ, पथ्य पाळावं लागतील.
कसे?
पत्ते खेळावं लागेल.
हा, तुम्ही ना अ, काय करत जा माहिती का, अ, दिवसा नका करत जाऊ.
हं?
अ, सध्या दिवसा नका करत जाऊ, तुम्ही रात्री करत जा.
रात्री करायचं करून पाहिलं ना, रात्री रात्री होत नाही.
नाही, फक्त रात्रीच करत जा.
अहो डॉक्टर,
कधी केलं तरी होतच नाही, तर काय फायदा आहे करून? नुसता हलवा हलवी करून काय फायदा आहे का?
आम्हाला ना आम्हाला फक्त बॅलन्स पाहिजे.
हां
आमचा बॅलन्सचा लफडा आहे, आम्हाला तो बॅलन्स करून द्या.
हां
माझंवालं
हां
होतं, तिच्यावाली बी होती, पण बॅलन्स नाही होत.
हां.
म्हणजे एकाची भूक भागत नाही, एकाची भागत
अ, तुम्ही काय करा माहिती का, आता हा असा इश्यू झालेला आहे. अ, तुम्ही अ, साधारणतः दोन दिवस गॅप घ्या, दोन दिवस काहीच नका करू.
नाही. नाही, असं होणारच नाही. मी तुमच्याकडे येईल, नाही तुमच्या बायकोकडे पाठवा.
अहो सर, हे असं काय बोलताय?
काय माहिती कसं बोलताय डोक्यावर पडल्यावर.
मग मी तुमच्या बायकोकडे
आपल्याला होतच नाही, आपल्याला होतच नाही.
मग मी तुमच्या बायकोकडे गेलो चालेल का?
हा
तुमच्या बायकोकडे
मला काय अडचण नाही, तुम्ही जर बोलवलं मी कधी येईन.
जा मग, काय नाही, जा जा तुम्ही करा ना चेक, चेक करा, कार्यक्रम करा, काय अडचण नाही माझी.
म्हणजे मला ऍक्च्युली ते अ, मला चेक करावं लागेल ना. नाही हो, आम्ही कार्यक्रम नाही करत.
कमीत कमी त्याच्याकडून भूक भागत नाही, तुमच्याकडून तरी भागत.
हा करू शकता तुम्ही डॉक्टर, डॉक्टर आहे बा, तुमचं जर असं असेल ना साडेचारचा गाळा तर तुम्ही करा.
नाही. हं, हां हां. नाही, माझं आहे.
ही गोष्ट तेव्हा माझा शब्द आहे, ही गोष्ट आपल्या आपल्यात राहील.
हां हां.
तुमची तब्येत बी चांगली आहे डॉक्टर बरं का. तुमचं साडेचारचा
तुम्ही वरच एवढे चिकणे दिसत आहे डॉक्टर, तर खाली किती चिकणे असते?
अहो तसं नाही आहे मॅडम, ॲक्च्युली आमचं प्रोफेशनल आहे.
ये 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 वरती जसं आहे तसं खाली आहे का?
अ, नाही तसं नाही आहे. मी ना ॲक् अ, आहे म्हणजे थोडंसं फिफ्टी फिफ्टी.
मग कसं आहे? म्हणजे वरचे डवळे खालचे डवळे का?
हा, मग आता ते थोडंसं मॅचिंग लागतं ना असं.
मग वरचेच काला तुम्ही काळे केली शांड्याचे?
अ, ते कसं आहे ना मॅडम, अ, ते काही गोष्टी करावं लागतात आम्हाला.
अहो मग आता वरून तर खालीपर्यंत काळे करायला पाहिजे ना तुम्ही.
हा, मग आता मी करणार, नेक्स्ट टाइम करणार आहे. त्या दिवशी मला महत्वाचं आहे ना मी.
कधी? आधी तुमचा डावळा बगीचा पाहिलं.
अहो, बगीचा ढवळा असो किंवा काळा असो, मेन त्यात मजबूत पाहिजे ना.
हा तेवढं आहे म्हणा.
मग आता तुमचं मस्त काय काय कुठे, पण काय फायदा?
वरून खालून मधून सगळीकडून काळच येते भंगार आहे.
मग अहो मग आता तुमचं टावर बस मोठं आहे, पण त्याला रेंज असेल तर फायदा काय?
मला लग्न करून पस्तावा झालाय. वाकडं टावर ते काय कामाचं नाही, सरळ नाही.
मग मग रेंज कशी पाहिजे पाहिजे का? फाय जी फुल स्पीड खतरनाक.
आणि मला टावर कसं आवडत सांगते या बा, टावर असं सरळ पाहिजे,
तुम्ही दाखवा ना.
हा
हे असं मधीच वाकडं काय ते?
हे हे बघा, आता तुमचं साधारण या टाईप.
हा हा असंच आहे, असंच वाकडं आहे सेम.
एवढंच.
मग आता-
मला हे असं आवडत सरळ.
हा मग तेच सांगतो. आता तुमचा प्रॉब्लेम काय माहिती का? तुमचं ना असं राऊंड झालेलं आहे, तर तुम्ही त्याला असं अ, सरळ करायला पाहिजे ना, टावर सारखं. टावर कसं सरळ असतं. आता तुमचं हे नागमोडी झालेलं आहे असं.
त्याला रक्त.
कोणत्या गल्लीत घुसत आणि ज्या गल्लीत घुसायचं त्या गल्लीत नाही घुसत.
हा मग
काय झालं माहिती आहे का डॉक्टर, तिची पहिली होती ना, पहिली गर्लफ्रेंड होती ना, तिथं ना
हा हा
ती वरून बसायची म्हणून वाकडं झालं.
तिचं नाही, तिचं तोंड आहे ना असं होतं,
हा
मग मी ना असं घालायचं, त्याच्यामुळे ते वापर झालं.
मग ते तोंड त्याच्यामुळे वाकडं आलं का आधीपासून?
नाही नाही, तिचं द्यायचो ना मी, त्याच्यामुळे झालं तसं ते.
अहो पण मग तुम्ही असं खूप,
पण तुम्ही बरोबर मापात केळं आणून ठेवले आहे ना?
अहो जजमेंट असतं मला. माझ्याकडे तुमच्यासारखे भरपूर लोक येतात पेशंट.
हो डॉक्टर, ये बाबू, हे काय असं,
हा का?
आता विषय ना हे
हे काय, हे
शिरलं कस काय होते?
हा मग
बाबी को केलं हा?
आता ते कसं झालं माहिती का? आता हे ब- बळजबरीचं आहे ना, जे केलं ना बळजबरीचं, तर त्याच्यामुळे बघा हे रॉंग नंबर लागते, म्हणजे तिला गाडी कुठं पण घुसती, मग ते अननेसेसरी असे स्क्रॅचेस पडतात ना, नो एंट्रीमध्ये घुसती गाडी, मग त्याच्यामुळे बघा ना कसं झालं ते.
हा का? हा हा हा
अहो डॉक्टर,
शिरलं ते आहे ना?
मग
हे पहा ना,
चिरला, अहो ते तुमच्यासारखे होते ना तिथे असे कुठं काही घालायचे.
किती तुम्हाला सांगतो, मोजून सात बोटं चिरेल.
अहो ते त्यात पूर्ण हात गेला होता.
हा ना,
मग ते पेशंट आता काय सांगायचं तुम्हाला, पुरं फाडून टाकली.
हा
बघा ना पुन्हा फाटलंय.
मग टाके घालायचे ना.
मग घातले ना, मी टाके घातले, मग मी त्याला केलं रिपेअर केलं मी.
हा
मग त्यांना मी सांगितलं म्हणजे अं, कसं गायडन्स केलं प्रॉपर मी, असं नाही ह्या गोष्टी अशा करायच्या तशा करायच्या. मग अं, मग मी तुम्हाला तेच सांगतोय, तुम्ही काय करा थोडेसे ना पथ्य पाळा.
मग आम्हाला आम्हाला सांगा ना कसं करायचं.
अं, साधारण आता तुम्ही काय करा आठ दिवस गॅप घ्या आणि अं, ज्यावेळेस दोघांच्या टावरला रेंज,
मग एक काम करते मी तिकडे आठ दिवस गॅप घेते, पण आठ दिवस मला तुमच्याकडे होता ना.
मला काही अडचण नाही. अं, तुम- हा
त्या बघा डॉक्टर, पुढच्या साईडने तिकडं होत्या, मागच्या साईडने मला करू.
हा अहो सर एक काम करा.
का पाडून ठेवायचं काय?
अहो त्या मॅडमचा जीव केवढा, तुमचं केवढं, मग तर असं एका वेळेस एकाच ठिकाण करायचं असतं ते.
मेंग्या लावणं तर काही म्हणून राहिला म्हणे पुढून आणि मागून.
हा का?
मग ते काय अं, गाडी का ट्रिपल?
तिच्या नाही म्हणून राहिलो मी,
मग
तुम्ही पुरून तिच्या करा, मी तुमच्या मागून करतो.
अहो काय लावलंय सर तुम्ही? हा तुम्ही माझी काय चेष्टा मस्करी करताय का?
मग मी ज्यावेळेस करतो ना, मग आर या पार फाटून जाईल मग.
तुमच्याकडे असं नाही शिवायची व्यवस्था.
माझ्याकडे सगळं आहे. मी मी फाडतो पण शिवतो पण.
चिकट टेप लावून घ्यायची. मग चिकट टेप लावून घ्यायची, शूज तर स्वीट असेल ना,
बाबा नाही तुमची.
नाही तर ते फेविकॉल राहतं ते चिटकून घ्यायचं.
हा, तुम्हाला जे सांगायला मी ते करून देईल.
बरं डॉक्टर, तुमच्याकडून आमचा इलाज होईल का नाही?
हा, मग होईल ना, एक काम करा.
कधी होईन,
अ,
आम्ही दम काढू शकत नाही, आम्हाला रोज पाहिजे म्हणजे पाहिजे.
अ, मला आहे ना अ, मॅडमची चेकिंग करावं लागेल. अ, तुम्ही एक काम करा, अ, तुम्ही उद्या मॅडमला मी ॲडमिट करतो, अ, पुन्हा टेस्ट करतो मॅडमची.
कधी करी द्या मग? म्हणजे एवढं पडून राहावं लागेल का मला तुमच्या जवळ?
अहो मॅडम पडू ते बा, तुम्हाला इलाज करायचा आहे का नाही?
हा करायचंय.
आणि मग आता समजा तुम्ही दवाखान्यात गेले, अ, ते बोलले ॲडमिट व्हावं लागेल, तर ॲडमिट होत का माणूस?
अहो एका दिवसात दहा राऊंड होती.
डॉक्टर तुम्ही करून घ्या.
हा
कोणाचे दहा दहा राऊंड होतील?
कोणाचे बी. मग एक दिवस इकडं पडून राहायचं आणि एक दिवस माझा असंच वेस्ट घालवायचं. मग
पण असं तुमचं कुठं तुमची बॅटरी डाऊन आहे ना, रेंजच नाही ना, काय फायदा तिथं?
अहो रेंज आहे, तुम्ही काय डॉक्टर तुमच्या काय सापट आहे काय आहे तुमच्या?
मग माइंड your language, व्यवस्थित बोला.
अहो डॉक्टर, आमचं याला रेंज बेंज येते, फक्त दोन्हीचं कॉम्बिनेशन बसत नाहीये.
हां, मग मी तेच सांगतो. मी काय करतो, मॅडमला चेक करतो मी माझ्या पद्धतीने.
मॅडमला ठेवूनच घ्या तुम्ही.
हा, मी साधारण ठेवतो. अ, तुम्ही अ, सायंकाळी या किंवा उद्या सकाळी मी अ, सर्व रिपोर्ट्स वगैरे चेक करतो मॅडमचे.
मी काय म्हणतो, हळूहळू घाला बरं का.
हळू घाला.
मला बी वाटत
लय भीती वाटते तिला.
कसली?
इंजेक्शनची.
हा नाही, मी ना हो.
सुई आहे ना, तुम्हाला सांगतो बस सर डॉक्टर, सुई आहे ना अशी हळूहळू हळू घाला हो.
अहो मी इतका मी ना इतका हळू घालतो प्रत्येकाला का त्यांना कळत पण नाही कधी घातलं कधी काढलं.
लय दुखत हो डॉक्टर, लय दुखत. हा
पण मग त्यांचं काम एकदम फत्ते होऊन जातं.
मग चांगलं
हा
म्हणजे
म्हणजे आता जरी तुम्ही माझ्याकडे थांबले ना, मी तुमच्या कधी घालल आणि कधी काढल तुम्हाला पण कळणार नाही.
हम्म. भूल देईल राहते का तुम्ही?
याला म्हणते डॉक्टर.
मग आणि तुम्ही ना एकदम संतुष्ट व्हाल, म्हणजे तुम्ही ना अ, तुमच्या नवऱ्याला पण विसरून जाल, घरदार विसरून जाल. मी असं घालतो.
हा का? आणि मी जर त्यांना विसरले तुम्हालाच ध्यानात धरलं मग काय करायचं?
हा हा. अ, नाही, आता ध्यानात धरणं म्हणजे बघा, मी तुमचा इलाज करणार आहे, बरोबर?
हम्म हम्म.
मग तुम्ही आता मला ध्यानात ठेवणारच ना, जर मी तुमची इलाज केलेला आहे, तुमची मदत केली तर.
हा तेवढं आहे म्हणा, बरोबर आहे तुमचं.
मग हा, तर तुम्ही अ, हा तुम्ही एक काम करा,
मग चला ना घेऊन करून तपासायचं काम.
बाहेर जाऊ का मी?
अ, साधारण उद्या येऊ शकता का?
हा मग येऊ शकतो, काय अडचण नाही.
हा, मग मी काय करतो, मॅडमला चेक करतो आतमध्ये आणि मग ते तुम्हाला कळवतो मी कसं आहे काय.
करा. चालेल.
हो.
हम्म.
हा ना, खूप पेशंटचे खूप फोन येत आहे. ठीक आहे, एक काम करा, अ, तुम्ही बाहेर थांबा, मी मॅडमला चेक करतो. हां, ओके.
हो मॅडमला करून घ्या.
हो हो हो, नक्की नक्की नक्की. चला मॅडम आतमध्ये. अ, नमस्कार, बोला. हो बोला.